रुई येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा युवक मेळावा व विविध स्तरातील पदनियुक्ती कार्यक्रम संपन्न. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने रुई येथे युवक मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी तालुका युवक अध्यक्ष राहुल राजीव आवळे यांनी नियोजन करून कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी मान्यवरांनी युवकांना संबोधित केले. यावेळी तालुका अध्यक्ष राहुल आवळे यांनी तालुक्यामध्ये युवक जनजागृती यात्रा काढून तालुक्यातील प्रत्येक घरात व तरुण वर्गात शरदचंद्र पवारांचे विचार पोहोचवून राष्ट्रवादी पक्षाला बळकटी देण्याची घोषणा केली. तसेच यावेळी तालुका स्तर व शहर स्तरावरील विविध पदांच्या नियुक्त्या करून त्यांची नियुक्तीपत्रे पक्षाचे प्रवक्ते व माजी आमदार राजीव आवळे साहेब, जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील साहेब तसेच इतर उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी यळगुडचे वैभव झुंजार यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी धनाजी पाटील अध्यक्ष हातकणंगले विधानसभा, आर के पवार कोल्हापूर शहर अध्यक्ष, रोहित पाटील जिल्हा अध्यक्ष युवक, सुलोचना पाटील महिला तालुका अध्यक्ष, सुनीता माळी माजी सभापती पंचायत समिती, राहुलजी आवळे तालुका अध्यक्ष युवक, परसराम कीर्तिकर विधानसभा उपाध्यक्ष, बी के चव्हाण जिल्हा उपाध्यक्ष, स्मिताताई आवळे माजी जिल्हा परिषद सदस्य, संदीपजी बिरंगे जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय, फिरोज बागवान वडगाव शहराध्यक्ष, शकिला कुनुरे सरपंच रुई, बाहुबली घाट कार्याध्यक्ष युवक राष्ट्रवादी, क्रांतिताई आवळे, सुनील कांबळे विधानसभा अध्यक्ष शिरोळ तालुका, धनाजी करवते तालुका अध्यक्ष, श्वेता पाटील युवती अध्यक्ष तालुका अध्यक्ष, दिलीप भानुसे जिल्हा अध्यक्ष भटक्या विमुक्त जाती, वैभव कुंभार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रहार न्यूज, शीतल कुर्ले.